नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Dr Nilesh Pakale आणि आज तारीख आहे 5 डिसेंबर 2024. आपण आज स्टॉक बघणार आहे ते उद्यासाठी, म्हणजे हे स्टॉक जे मी सांगतोय ते 6/12/2024साठी असणार आहे, म्हणजे ती माझी वॉचलिस्ट असणार आहे. आता 4 तारखेला म्हणजे काल आपण झोमॅटो, सुझलॉन वगैरे हे जे स्टॉक बघितले त्याचा ट्रेड मी तुम्हाला अपडेट केला यूट्यूबवरती. आता झोमॅटोमध्ये चांगली मुवमेंट झाली आहे, त्याच्यामुळे हा मी कॅरी फॉरवर्ड करतोय, म्हणजे उद्या या स्टॉकवरती माझं लक्ष असणार आहे. सुझलॉनवरती माझं परत लक्ष का असणार आहे, तर मी 5 मिनिटाच्या चार्टवर जातो, त्यावेळेस तुम्हाला कळेल की ह्या शेवटच्या काही मिनिटामध्ये 15-20 मिनिटामध्ये याच्यामध्ये बाईंग खूप झालेलं आहे. एवढ्या इथे जर तुम्ही बघाल स्टॉकमध्ये, मग एवढ्या पिरियडमध्ये ट्रेंडची मुवमेंट झाली, पण तिथे कुठेही आपल्याला व्हॉल्यूममध्ये काही फरक दिसत नाही. त्यामुळे हा स्टॉक माझा परत एकदा रडारवर असणार आहे, हे लक्षात ठेवा. परत आता मी जातो PSU बँकला मी कॅरी फॉरवर्ड का केलं नाही, तर आपण डे चार्टवरती गेलं तर एक निगेटिव्ह कॅन्डल दिसते, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये खाली रिटेस्ट होऊ शकतो आणि परत जाऊ शकतो, त्यासाठी 1-2 दिवस लागू शकतात. जिओच्या बाबतीत पण तेच आपण बघितलं होतं. तर जिओचा इथे मी चार्ट काढतो, एक मिनिट. जिओचा जे मी तुम्हाला काल सांगितलं होतं की तिथे कदाचित इथे रेजिस्टंट वाटतोय, त्यामुळे तो खाली एकदा येईल, म्हणजे हा स्टॉक खाली पडू शकतो, पर वरती जाऊ शकतो. त्यामुळे मी त्यामध्ये जास्त 2 दिवस तरी पुढे इंटरेस्ट नाही घेणार आहे. हे तुम्हाला कळालं. तर तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे झोमॅटो आणि सुझलॉन हे 2 स्टॉक मी कॅरी फॉरवर्ड करतोय उद्यासाठी. आज जे नवीन स्टॉक माझ्या वॉचलिस्टमध्ये आलेले आहेत, तर तो पहिला स्टॉक आहे तो आहे भारती एअरटेल. आता भारती एअरटेलमध्ये जर तुम्ही बघाल तर या स्टॉकमध्ये आधी अपमूव होता, परत इकडे जर बघाल तर इकडे वरती रेजिस्टंट लेवल आहे, तिथे आपण रेड करूया, तर हा झाला रेजिस्टंट. त्यानंतर स्टॉकनी परत अपमूव घ्यायला पाहिजे होता, पण तो घेतला नाही, तो परत डाऊन मूव केला त्यांनी आणि तो शेवटचा जो त्याचा हाय आहे, समजा हा किंवा हा पकडला आणि याचा शेवटचा लो आहे तो हा पकडला, लोला आपण सपोर्टची लाईन पकडूया. तर यानंतर त्या स्टॉकनी जो शेवटचा त्याचा हाय होता, जो हा हाय आहे, हा शेवटचा हाय आहे, तिथे पण रेड लाईन टाकूया. तर त्यांनी त्याला इथे व्यवस्थित व्हॉल्यूमनी, म्हणजे चांगल्या व्हॉल्यूमनी तोडलेलं आहे. इथे बघा, ही एवढी मोठी ग्रीन कॅन्डल आणि व्हॉल्यूम पण जास्त आहे. त्यामुळे <clears throat> याच्यामध्ये मला असं वाटते की कदाचित याच्यामध्ये पुढे चांगला मूव येऊ शकतो, कारण याच्यामध्ये असं गोष्ट झाली आहे की याचा अपमूव दिल्यानंतर परत तो रिट्रेस झाला आहे आणि इथे परत ग्रीन कॅन्डल तयार झाली आहे. त्याच्यामुळे या स्टॉकमध्ये उद्या अपमूव येऊ शकतो. येणार की नाही आहे ते उद्या आपल्याला स्टॉक मार्केटमध्ये मार्केट आपल्याला सांगेल. पुढचा दुसरा स्टॉक आहे तो म्हणजे आहे वरुण बिवरेजेस, याला VBL असं म्हणतात. तुम्ही जेव्हा सर्च कराल याच्यावरती तर VBL असं त्याचं सिम्बॉल आहे. तर याच्याकडे जर तुम्ही बघाल तर या स्टॉकमध्ये बरेच दिवसापासून कन्सॉलिडेशन होत आहे. म्हणजे तुम्ही जर बघाल तर या स्टॉकमध्ये सॉरी, या स्टॉकमध्ये एवढ्या या किमतीमध्ये कन्सॉलिडेशन होत आहे. एवढ्या किमतीमध्ये भरपूर दिवसापासून यामध्येच आहे स्टॉक. त्यामुळे त्याच्यामध्ये आज डिलिव्हरी क्वांटिटी जास्त असल्यामुळे मला असं वाटतं तो तोडून वरती जाईल किंवा त्याची मुवमेंट आपण उद्या ऑब्झर्व करूया. तर VBL हा एक नवीन स्टॉक आहे जो आपण आपल्या वॉचलिस्टमध्ये ठेवूया. म्हणजे इथे मी VBLला पण ॲड करतो. VBL, Bharti Airtel, Zomato आणि कालचा सुझलॉन हे स्टॉक आपल्याला रडारवर ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये अजून एक स्टॉक आहे, पण त्या स्टॉकचं लिस्टिंग जे आहे ते काही दिवसापूर्वीच पूर्वी झालं होतं, त्यामुळे त्याचा जरा डेटा फार कमी आहे, पण त्याचं चार इंटरेस्टिंग आहे. तर तो त्या स्टॉककडे जाऊया. त्याचं नाव आहे बजाज हाऊसिंग फायनान्स लिमिटेड. याचा जर तुम्ही चार्ट बघितला तर त्याचा डाऊन ट्रेंडमध्ये होता. हा सगळ्यात त्याचा शेवटचा लो आहे. लोला आपण ग्रीन लाईन काढतो. हा शेवटचा त्याचा हाय आहे, त्याला आपण रेड लाईन म्हणजे रेजिस्टन्सची लाईन काढतो. आता तुम्ही बघाल तर ही रेजिस्टन्सची लाईन एवढ्या छान कॅन्डलनी मोडलेली आहे. याला आपण एक मारूबोझू म्हणू आणि व्हॉल्यूम पण छान प्रमाणामध्ये आणि याच्यामध्ये डिलिव्हरी पर्सेंटेज जी आहे ती सुद्धा छान आहे. त्यामुळे आपण या स्टॉकला रडारवर ठेवलेला आहे. तर आपल्याला उद्या जो स्टॉक असणार आहे ते बजाज हाऊसिंग फायनान्स लिमिटेड म्हणजे बजाज HFL हा सुद्धा स्टॉक आहे, तो आपल्या रडारवर राहणार आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल की कुठले स्टॉक मी का घेतले आणि का त्यांना कॅरी फॉरवर्ड केलं हे पण तुम्हाला लक्षात आलं असेल आणि कुठल्या स्टॉकमध्ये ट्रेड का घेतला नाही याचा व्हिडिओ मी थोड्या वेळापूर्वीच अपलोड केला यूट्यूबवरती, ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक करत जा आणि मित्रांमध्ये शेअर करत जा आणि प्रत्येक मित्राला सांगा की तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये डायरेक्ट ट्रेड करू नका, त्याचा अभ्यास करा आणि त्यानंतर कमवा. म्हणजे learn first then earn. Thank you. धन्यवाद.